आगामी महापालिका निवडणुकीच्या वातावरणात नांदेडमध्ये मोठी घटना घडली आहे. नांदेड मनपाचे माजी विरोधी पक्षनेते जीवन घोगरे पाटील यांचं अपहरण झाल्याची बातमी समोर येते आहे आणि त्यांचं अपहरण झालं तेव्हाचं एक दृश्य सीसीटीव्हीमध्ये कैद झालंय. अपहरण करून त्यांना जीवघेणी मारहाण देखील करण्याचा आरोप त्यांनी केला आहे. सोबतच त्यांना धमकी देखील देण्यात आली. तुझा संतोष देशमुख करू अशी धमकी त्यांना देण्यात आली. ही माहिती घोगरे यांनी स्वतः पोलिसांना दिली आहे. या मारहाणीत घोगरे अतिशय गंभीर जखमी झालेत. त्यांची प्रकृती सध्या अतिशय गंभीर आहे. मात्र या झालेल्या मारहाणीमागे अजितदादांच्या पक्षाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा यामध्ये हात असल्याचा आरोप घोगरे यांनी पोलिसांना सांगितला आहे. सोबतच रात्री काल रात्री बारा वाजताच्या सुमारास त्यांच्यासोबत ही घटना घडली. घोगरे हे त्यांच्या घरातून कामासाठी बाहेर निघाले होते तेव्हा त्यांना हडको येथील पाण्याच्या टाकीजवळ त्यांची गाडी अडवण्यात आली आणि त्यांना दुसऱ्या गाडीमध्ये जबरदस्तीने बसवण्यात आलं. एका अज्ञात स्थळी नेऊन त्यांच्यावर बेदम जबर मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना मुसलमानवाडी जवळ जीवन घोगरे यांना सोडून देण्यात आलं. ही माहिती त्यांनी पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये पोलिसांना दिली. सात जणांनी त्यांच्यावर मारहाण केल्याचा आरोप घोगरे यांनी व्यक्त केला. या मारहाणीमागे घोगरे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. सध्या त्यांची प्रकृती अतिशय गंभीर आहे. मात्र या झालेल्या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांना याची माहिती मिळताच पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेत या प्रकरणात सात जणांना अटक केली आहे आणि घोगरे यांच्या फिर्यादीनुसार सात जणांविरोधात गुन्हा दाखल देखील करण्यात आला आहे.